अरे भाई, कुठे आहे तू? आपल्याला आज बसायचं होतं ना.
अरे बाबा, मी करतो तुला फोन, बोललोय मी, जरा थांब, इथं लेक्चर चालू आहे.
लेक्चर? कसलं लेक्चर? आणि विषय कुठला आहे?
अरे बाबा, विषय काय नाहीये, लेक्चर बायको देते, विषय मीच आहे.
अय्या, काय झालं?
अगं, मानच चमकली माझी.
हा, अरे मी एका मिनिटातच आता सरळ करते, थांबा. हा, बसा. हा.
आ, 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 आ? अरे, हिच्या हातात तर जादू आहे. अरे, खरंच मोकळी झाली मान एकदम. अरे, बरं झालं.